देशभरात लोकशाहीचा उत्सव सुरू असून येत्या मंगळवारी पुण्यासह देशाच्या अन्य भागात मतदान होत आहे. सक्षम आणि सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करणे महत्त्वाचे आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यभरात मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता मतदान जनजागृती अभियान राबवले जात असून विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. त्यालाच अनुसरून पुण्यातील नामांकित शिक्षण संस्था सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदान जागृती केली. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ तसेच संभाजी उद्यानाच्या गेटजवळ विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत पुणेकरांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. यासह हातात धरलेले फलक, पोस्टर यातूनही मतदानाचे महत्त्व सांगणारे संदेश देण्यात आले. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदानाचा अभिमान, लोकशाहीची शान, उंगली पर काला निशान, समझदार नागरिक की पहचान, लोकतंत्र होगा तभी महान, हम सब करेंगे मतदान. वोट हमारा है अनमोल, कभी न लेंगे इसका मोल, वोट कर पुणेकर अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सूर्यदत्तचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चौडिया, उपाध्यक्ष सुषमा चौडिया, प्राचार्य डॉक्टर मिथिलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्राध्यापक मोनिका सेहरावत यांच्या पुढाकारातून विद्यार्थी आणि शिक्षक मतदान जागृती करीत आहेत.
की लोकांनी मतदान करावं आणि आपली लोकशाही बळकट करावी. आणखीन सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे जे आमचे प्राचार्य आहेत, त्यांनी आमचं स्किट बसवलं. आणखीन आम्हाला एक डायरेक्टर चांगले लाभले.
करू सर. नमस्कार, मी वैभव कदम, सूर्यदत्ता लॉ कॉलेजचा स्टुडंट. आम्ही मोजून मोजके 30 मुलं आहेत आता सध्या इथं JM रोडला आलो आहे आम्ही. आपलं म्हणण्याचं हेच हेतू आहे की वोटिंग करणं हे एक महत्त्वाचं आहे. व अरे आपण बरेचसे तालुक्यांचं व जिल्ह्यांचं जर वोटिंग पाहिलं तर वोटिंग रेंज खूप कमी पडतं. ते कमी पडलं नाही पाहिजे. आपला अधिकार आहे जो सरकारने दिलेला आहे आपल्याला. मोजके एवढ्या दिवसात आपला एक निर्णय असतो ज्याच्याने आपण सरकार निवड करतो आणि ह्याच्याने आपल्या देशाची डेव्हलपमेंट पण होते.
मैं डॉक्टर मोनिका शहरावत सूर्यदत्ता लॉ कॉलेज से हूँ. मैं सभी लोगों से अनुरोध करूँगी कि वोट करें. वोट करने के कितने फ़ायदे हैं ये मैं क्या बताऊं. जैसे कि आप अपनी सरकार खुद चुन सकते हैं. आप 18 साल के होते ही आपको मतदान करना चाहिए. मतदान की बहुत ही महत्वपूर्ण है. सरकार हमें बार बार बताती है कि आपको मतदान करना चाहिए. सो मैं आप सभी से अनुरोध करूंगी कि आप सब लोग मतदान करें.